नमस्कार, मी ज्ञानेश्वर भगरे, महाराष्ट्र संवाद न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत.
पुण्यात दोन हजार सात मध्ये एका बी पी ओ कर्मचाऱ्यावर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती. त्या प्रकरणातील दोघा दोषींना चोवीस जून रोजी फाशी देण्यात येणार आहे. त्याबाबतचे वॉरंट बजावण्यात आले आहे. राष्ट्रपतींनी दोन वर्षापूर्वी या दोघांना दयेचा अर्ज फेटाळला होता. या आरोपींची नावे पुरुषोत्तम बोराटे वय वर्ष छत्तीस आणि प्रदीप कोकडे वय वर्ष एकतीस अशी आहेत. पुणे जिल्हा आणि सत्र प्रधान न्यायाधीशांनी दहा एप्रिल रोजी यासंबंधीचे वॉरंट जारी केले. सर्वोच्च न्यायालयाने आठ मे दोन हजार पंधरा रोजी या दोघांच्या फाशीवर शिक्कामोर्तब केले होते. सध्या हे दोघे पुण्यातील येरवडा कारागृहात आहेत. बोराटे याच्या नावावर वॉरंट जारी करण्यात आले असून येरवडा मध्यवर्ती कारागृहाच्या मुख्य अधिकाऱ्याला फाशीची अंमलबजावणी करण्याचे अधिकार देण्यात आले आहेत. कोकडे याच्यावरही अशाच प्रकारचे वॉरंट बजावण्यात आले आहे. पीडित महिला मूळची गोरखपूरची होती. नोकरीच्या अखेरच्या दिवशी बोराडे आणि कोकडे यांनी तिला तिच्या घरातून कार्यालयात नेण्यासाठी कंपनीच्या गाडीत बसवले. मात्र दुसऱ्या दिवशी ती घरी न आल्याने तिच्या नातेवाईकांनी पोलिसांकडे ती बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली होती. तिचा मृतदेह पोलिसांना दोन नोव्हेंबर दोन हजार सात रोजी गहुंजे येथे आढळला होता. या प्रकरणी बोराडे आणि कोकडे यांना अटक करण्यात आली होती. मार्च दोन हजार बारामध्ये पुणे सत्र न्यायालयाने दोघांना दोषी ठरवले ठरवले असते असताना फाशीची शिक्षा ठोठावली. मुंबई उच्च न्यायालयाने आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने ही शिक्षा कायम ठेवली. राज्यपाल सी विद्यासागर राव यांनी दोषींचा दयेचा अर्ज फेटाळला होता. मुंबईतील बॉम्बस्फोट प्रकरणी तीस जुलै दोन हजार पंधरा रोजी याकूब मेमन याला फाशी देण्यात आले होते. त्यानंतर राज्यात या दोघांना फाशी देण्यात येणार आहे.